सायखेडा परिसरातील मार्केट यार्डात चोरी करणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राहता तालुका परिसरातून सापळा रचून अटक केली आहे. त्यांच्याकडून लाखो रुपयाच्या किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून रात्री रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या ट्रकमधून डिझेल चोरीचे प्रमाण वाढले होते. त्यासाठी पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांनी पथक तयार केले होते. सायखेडा मार्केट यार्डमधील उभ्या असलेल्या ट्रकमधून 68.688 रुपये किमतीचे 425 लिटर डिझेल लबाडीच्या इराद्याने चोरी करून चोरून नेले होते. सायखेडा पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर नंबर 143/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303/2 अन्वये गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता येथील चोरट्याच्या टोळीने ही चोरी केल्याची माहिती मिळाली. त्यावरून पथकाने तात्काळ राहता येथे जाऊन चोरटा प्रसाद दत्तात्रय वाडेकर, वयवर्षे 21, राहणार रांजणगाव खुर्द, गणेशनगर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेतले. चोरीबाबत विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवडीचे उत्तर दिले. मात्र पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याने त्याचे साथीदार अमोल कुंदे, राहणार 1 रुपये, तालुका राहता, अजय भोसले, राहणार शिर्डी, तालुका राहता यांच्यासह इनोव्हा कार क्रमांक MH 04 DJ 4111 व रोख रक्कम 12,600 रुपये असा एकूण 7,12,000 रुपये 600 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यापूर्वी प्रसाद वाडेकर याच्यावर मनमाड पोलीस ठाणे येथे चोरीचा गुन्हा दाखल असून फरार आरोपी अजय भोसले व अमोल कुंदे यांच्यावर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक जिल्ह्यात डिझेल चोरीचे प्रमाण दाखल आहे. सदर आरोपींनी यापूर्वी मुंबई आग्रा हायवेवरील 10वा मैल परिसरात सायखेडा व शिर्डीनगर सिन्नर महामार्गावर रात्रीच्या वेळी उभे असलेल्या ट्रकमधून डिझेल चोरी केल्याचे असल्याचे सांगितले आहे. त्यांच्याकडून अजून चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सुदर्शन बोडके, नवनाथ सानप, विनोद टिळे, सतीश घुटे, हेमंत गरुड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुडे यांच्या पथकाने ही कामगिरी उत्कृष्टरित्या केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.